बाबू शेठ ते या आजची ड्रायव्हर शेजारी.
हा ते आमचं
तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नव्या व्हिडिओमध्ये. आज आपण मायणीच्या मैदानावर आलोय आणि मायणीच्या मैदानावर आजच्या ड्रायव्हरने हॅट्रिक मारलं. आजच्या ड्रायव्हर काय सांगताल, कशी पाहिली गाडी आज मुरुमकरांचा सुंदर आणि राजा?
गाडी गाडी तिन्ही फेर एक नंबर गाडी पळाली.
हम्म
दोन फेर गाडी मध्ये पळाली, एक फेर गाडी कडेला पळाली, सुंदर पब्लिकला पळाला.
हम्म हा
गाडी चांगलीच पळाली गाडी तिन्ही फेर.
बर, कसं झालता पायरा शेट काय?
परवा बाबूशेठचा फोन आला, खोंड घेऊन या म्हणजे आमच्या भागात मैदान आहे.
हम्म
फुरसुंगीत नियोजन होतं पण ते कॅन्सल करून इकडे गेलो.
म्हणजे फुरसुंगीचं कॅन्सल करून इकडं आलो. आजच्या ड्रायव्हर काय सांगचाल, या भागाचा गुणधर्म म्हणावा लागेल का काय? तुम्ही जे येत एक नंबरच करता.
हा, राजाची पण हॅट्रिक झाली, तीन मैदान इथे एक नंबर केला आणि आज माझी पण हॅट्रिक झाली, इथे तीन मैदान एक नंबर केला.
हा, आज कसा पळला सुंदर, कसा पळला राजा, कसा पळला?
दोन्ही पण बैल चांगली पळाली आणि इथून पुढच्या एखाद्या अड्ड्यात गाडी ही आणणार गाडी गाडी एक नंबर गाडी पळाली.
हम्म बर, सुंदर अजून आजच आहे. अनेक लोकांना वाटतंय दुसरा असल्या दुसरा. हा दुसरा कधी झाला? दुसरा वर्षी
एक अं, महिना झाला की
महिना झाला. सुंदर कसा पळतो या पुढच्या भविष्य काळात, काय कसं करेल काय?
सुंदर पुढचं भवितव्य म्हणजे सुंदर जर टॉपमध्ये असणार, एक नंबरमध्ये बैल कायम असणार.
हम्म
अजून बैल चार जाती व्हायचा आहे, परत सात जाती बैल होणार, एक नंबरमध्येच बैल पाहणार, जातीचा बैल आहे.
केवढा मोठा होईल हो तुम्ही वास्त्र घेता ऐकता काय
बैल ठाकूरपेक्षा बैल मोठा होणार, सोन्यागत बैल होणार, मोठ्या सोन्यागत.
ठाकूरपेक्षा? बाबू शेठ कसा झाला काय आज एक नंबर काय?
काय आता मायणीच मैदान आहे म्हटल्यावर आपणच एक नंबर करतो.
हॅट्रिक कसं काय बरं?
हॅट्रिक आहे आपली तिसरी वेळा. कसं काय म्हणजे हाय आता या फाटीला आपणच एक नंबर केला.
एक नंबर.
एक नंबर
काय सांगचाल अजून, कशी गाडी पळाली काय?
गाडी एक नंबर पळते सुंदर आणि राजाची. आणि आचू ड्रायव्हर असला काय विषय
हम्म आजच्या ड्रायव्हर विषयी काय सांगचाल अजून?
काय, ते आपल्या भावासारखं आहे.
बर,
राजा आणि ते राजावरती असलं का आपण मला विश्वास असतो आपण एक नंबर.
या आज दुसऱ्याच मैदान खेळायचं डोक्यात कसं आलं काय?
नाही आता ते शेठ म्हणतो तिकडे फुरसुंगीला पोळ्या, पण आपल्या बैलामुळे शेटला म्हणतो तुम्ही इकडे या.
हम्म
आपण इथं बोलू, तिथं काय एक लाख आहे, इथं पण एक लाख.
हम्म
पण म्हटलं आपलं इथं पळून आपल्याला माहित आहे इथं आपण एक नंबरच करणार.
बर, आता सुंदर पण चांगला आहे म्हणजे सुंदर का सुंदर बद्दल काय सांगचाल?
सुंदर एक नंबर कोण दुसरा आहे आता तो अजून लय पळणार, मोठा होणार बैल.
हम्म
जे आचू ड्रायव्हर बोललं तसं तो ठाकूरपेक्षा मोठा आणि भविष्यात तो सुंदर सुंदरच होणार.
तेच. बर शेठ, राजाबद्दल रा मागच्या मैदानात तुम्ही राजावर एक मैदान पळणार तुम्ही म्हणला आणि खरोखर पळला, काय राजाबद्दल सांगचाल?
नाही, मी ज्याच्यावर बोलतो मी ती करून दाखवतो नाही का.
हा
मी असं बोलत नाही. मी महाराष्ट्रातल्या सगळ्या टॉपच्या बैलाचा बोलतोय आता.
हा
मला महाराष्ट्रातले कोणीही नाही म्हणत नाही बैलाला.
शेठ काय काय ती सिच्युएशन आहे म्हणजे तुम्ही काय कसं काय तुम्हाला नाही म्हणत नाही?
नाही, आपला स्वभाव चांगला आहे नाही का.
हम्म
म्हणजे आपण म्हणण्यापेक्षा आपलं सगळे मला म्हणतात नाही का.
हम्म तर बघा मित्रांनो, कसं होतं सगळ्या गोष्टी हिनवत नाही, त्या स्वभाव महत्वाचा चांगला पाहिजे, माणुसकी चांगली पाहिजे. शेठची माणुसकी चांगली आहे आणि कमी का आधी त्यांची बैल पळत होती पण त्यांनी सुंदर पंचवीस लाखाला घेतला. मागच्या मुलाखतीत आपण बोललो. मला वाटतं किती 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 दिवस झाले तुम्ही सुंदर घेऊन?
सुंदर घेतलेला साडेतीन महिने झाले.
हम्म
आता पंधरा गुलाल आहे आणि पुढे सतरावं मैदान आहे, पंधरावा गुलाल आहे.
पंधरा गुलाब. बघा मित्रांनो, आज राजा आणि सुंदर चांग खूप चांगली गाडी पळाली आणि एक नंबरची मालकीण राजा आणि सुंदर. धन्यवाद.
तोंडाला आत्ता म्हणजे बघा, बस तोंडाला आहे का आहे का?
तुमचा दोन नंबर असून आम्ही तो एक नंबर केला. कसं आहे कसा आहे?
अहो, जिथं जी खरं.
कशी पळाली गाडी आज स्वप्नील शेठ?
छान छान पळाली गाडी, तिन्ही फेऱ्या गाडी चांगली पळाली, भारी वाटलं.
आज राजाबरोबर पळायची इच्छा झाली पूर्ण?
झाली होती एक लय दिवसाची इच्छा. त्यांचा पण फोन आलता, आम्ही पण त्यांच्या होतो, म्हणलं द्या द्या.
हां.
फुरसुंगीलाच पळायचं होतं, बाबूशेठ म्हणले पळू इकडं, रान पण चांगले पळायला, गाडी छान पळली.
आज एक नंबर केला, कसं वाटतंय काय? प्रत्येक मैदान मला वाटतंय घरनी किती एक नंबर केला, इथे एक नंबर केला.
हो, नाही बैल आम्ही परफेक्ट नियोजन आहे आमचं सगळ्यांचं, सगळ्या टीमचं.
हम्म
सुंदर सुंदरची अख्खी टीम आहे, त्या टीमचं आम्ही सगळं परफेक्ट नियोजन करूनच बैल आम्ही काढतो.
हम्म
आणि खोंड आमचं कसं गॅपने असतं, सहा सात दिवसाच्या गॅपनेच आम्ही काढतो. मग काय परफेक्ट नियोजन असल्यामुळं काय पण होतं.
सुंदर बद्दल काय सांगचाल? महाराष्ट्रात केलं सुंदरनं तुम्हाला.
नाही, कमी दिवसात त्यांनी चांगलं नाव केलं. खोंड पण छान पळते आता, दोन्ही खांदी पळतं, कुठनं आलं तरी काय अडचण नाही.
बरं, हा विजय कुणाला समर्पित करचाल?
हे सर्व सुंदरची टीमला.
ओके.
Thank you.